माझे राजकीय गुरु माजी आमदार स्वर्गीय आर ओ तात्या पाटील यांच्या पाचव्या स्मृतिदिनी आठवणींचा हुंदका दाटून येतो. त्यांचे व्यक्तिमत्व हे कायम मला प्रेरणादायी ठरले असून त्यांनी घालून दिलेली रडायचं नाही तर लढायचं या शिकवणीप्रमाणे आपले मार्गक्रमण सुरू असल्याची भावना आमदार किशोर अप्पा पाटील यांनी व्यक्त केली.
आज पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांचं दैवत माझे राजकीय गुरु आदरणीय तात्यासाहेब यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसैनिकांनी तात्यासाहेबांना या पाचव्या पुण्यस्मरणा स्मरण दिनाच्या निमित्तानं अतिशय भावपूर्ण अशी आदरांजली वाहिलेली आहे. नक्कीच त्यांच्या या पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी आल्यानंतर मन निश्चितपणे भारावून जातं आणि मागच्या सर्व आठवणी जागृत होतात आणि म्हणून आज निश्चितपणे आम्हा सर्व शिवसैनिकांना ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. पण तरीसुद्धा तात्यांचा एक स्वभाव होता, एक लढवय्या स्वभाव होता, रडायचं नाही तर लढायचं, आणि त्या वृत्तीप्रमाणेच आमचा तमाम शिवसैनिक हा लढण्यासाठी तयार आहे आणि तो सदैव लढत राहील आणि लढेल आणि जिंकेल अशा पद्धतीची मानसिकता आमच्या तमाम शिवसैनिकांची आज झालेली आहे. आणि म्हणून या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी निश्चितपणे भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना तात्यासाहेबांना निश्चितपणे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची ग्वाही आजच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं घेतो. धन्यवाद. जय हिंद.
माजी आमदार आर ओ तात्या पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी शिवसैनिकांसह निर्मल सीड्स येथील पूर्णाकृती पुतळ्यावर जाऊन अभिवादन केले. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. तत्पूर्वी शिवालय या आपल्या संपर्क कार्यालयात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन केले व स्वर्गीय आर ओ तात्या पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला देखील माल्यार्पण करण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर, बाजार समिती सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, तालुका प्रमुख सुनील पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पदमसिंग पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन, माजी सभापती अनिल पाटील, ॲडव्होकेट दीपक पाटील, भडगाव तालुका प्रमुख संजय पाटील, स्वीय सहाय्यक राजेश पाटील, महिला आघाडीच्या नंदा पाटील, रत्ना पाटील यांचे सह शिवसैनिक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रवीण ब्राह्मणे यांनी केले.